नमस्कार मित्रांनो, फिरत्या गोष्टीमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता पुन्हा एकदा फिरत फिरत आपण एक गोष्ट कव्हर करतोय, ती म्हणजे आषाढी वारीची. एकादशी निमित्त पंढरपूरला निघालोय आणि मंगळवेढा मार्गे निघत असताना सध्या आम्हाला हा सुंदर नजारा दिसलाय. अनेक मेंढ्या आणि मेंढपाळ आणि त्यांचा पाल. म्हणजे आयुष्य कसं फिरत फिरत जगायचं हे मेंढपाळांकडनं शिकण्यासारखं आहे, कारण प्रत्येक ठिकाणी त्यांचा निवासस्थान बदलतं, त्यांचं जेवण बदलतं, खाणं बदलतं आणि तिथल्या लोकांमध्ये ते मिसळून जातात आणि स्वतःच्या मेंढ्यांना घेऊन ते फिरतात आणि त्यांच्याशी बोलतात, गप्पा मारतात. बघूयात काय बोलता येतंय का त्यांच्यासोबत. काय म्हणताय, काय चालू आहे?
काय चाललंय बघा.
इथं टाकलाय पाल आज.
हां,
कुठून आला?
निपाणी.
निप लय लांब आलो की वारीला. झाली वारी मग असंच?
वाईट नाही, आम्ही वाटत
ह ह कुठून? निपाणीत ना कुठून?
निपाणी ते खालचं
karwar nipani. लय लांब प्रवास. आता कुठे निघाला प्रवास?
इथंच
इथंच. किती दिवस इथं?
अजून एक महिन्याभर आहे.
बर, चांगलं आहे. किती आहेत मेंढ्या तुमच्या?
आहेत की हो.
सगळे तुमचेच?
हो, आमचे भाऊ दोन हजार आहे.
किती आहे ते? होय काय? काय काय असतं तुमचा म्हणजे असं बिझनेस बिझनेस कसं चालतंय?
काय चालते असं
हा, तेच म्हणजे कसं करताय, काय मॅनेज कसं करताय एवढे?
नाही, मॅनेज करा बाई गो.
हा
आता तुम्ही कसं नोकरी कसं का आमची ती नोकरी.
हा, चांगलं आहे की पण.
काय चांगलं आहे ते त्रास आहे.
हम्म हम्म. शिक्षणाचं कसं मग मुलांच्या?
आहेत गावात.
कुठं गावात शिकते ते?
हो,
शेती जमला वगैरे काय?
शेती आहे जास्ती नाही आमचे, थोडी थोडं आहे.
हा, घर आहे कुठं?
घर आहे ते पण तिथं
निपाणीतच. मग किती दिवस प्रवास करायचा असं?
एक म दोन महिना तिथं जाऊन परतून अजून एक महिना दोन महिना.
कुठवर जाता? प्रवास का करायचं पण?
मग हे बकरा पा आमच्याकडे पाऊस लय, पाऊस भयंकर.
हा, हम्म. मग तिकडं पाऊस जास्त आहे म्हणून ते तिकडनं वाचवण्यासाठी इकडं आणायचं.
हे हो, हे दोन महिने तीन महिने पाऊस लई लागतो तिकडं.
हा, मग फक्त तीन महिन्यासाठी इकडे यायचं, पुन्हा तिकडंच जायचं सगळे घेऊन.
काय
आता एखादं मेंढा मेंढी हरवली बिरवली तर ओळखते ती?
ओळखतो की
तुमच्याकडे परत येते ती का? येते ती का तुमच्याकडे परत?
परत येत येत नाही, आम्ही बघतो की.
हा, हरवत नाही. मस्तच. तुमच्या ह्यानी कोण तुमचे भाऊ का?
बा हो.
पाच सहा घोडे, दोन हजार मेंढ्या, कुत्रे. कुत्रे किती? कुत्रे किती?
दुसरं एक दहा आहेत की.
हम्म.
चांगला आहे. लांबचा तुम्हाला व्हिडिओ दाखवतो आता, ते टी व्हीवर येतो तुम्ही मस्तपैकी.
हे काय हे काय काय हम्म. हे जेवायचे प्यायचे.
हा, काय असते तुमच्या जेवणामध्ये विशेष असं? रोजचं जेवणात काय असतंय चांगलं?
हेच की.
हे झालं भात, भात दूध, अजून काय असं स्पेशल?
हम्म. बेसन कुठं
सणाला वार सणावाराला काय करता तुम्ही?
सणावर हे पोळी पिळी खातायत.
कसली पुरणाचीच?
हं.
हा
शाळेला जाणार आहे तर
ते कोण आहे शाळेला?
गावात पण जाते का नाही शाळेला?
अ कितवीला आहे तू?
हा गावात जाते ती.
हॅलो,
बोला की शाळेला लेकरं जातात.
ये इकडे.
ते कोण आहे शाळेला?
पुरे कुठे जात नाही का अंगणवाडीला वगैरे?
अंगणवाडी कोण जायचं नाही. काय
हम्म. परत कधी जायचं मग निपाणीला?
दसऱ्याला.
दसऱ्याला जातो. आता दसरा लांब आहे की. आणि गणपती, गणपती नंतर दसरा म्हणजे ऑक्टोबर महिना, सप्टेंबर ऑक्टोबरला. फक्त पावसामुळे इथं यायचं.
हो, इकडे आमच्याकडे पाऊस लय
म्हणजे पाऊस पडल्यावर काय आजारी पडते ती, काय होते मेंढ्या?
आजार पडतात इकडे आमच्याकडे.
अजून आजारी पडल्यानंतर मरते तेच.
हा होय.
मग त्यांना फक्त वाचवण्यासाठी एवढा प्रवास करायचं. भारी. मग मुलांच्या शिक्षणाचं तुमच्या
आई बाबा आहेत.
तिकडं, म्हणजे तिकडे लेकरं ठेवून आला तुम्ही, मग इकडं पण दिसायला लागले ती की लेकरं.
होय. ते बारक्या आहे आमच्यात.
असं आहे का? चांगलं आहे, चांगलं आहे. तुम्ही काय करता? तुमचं काय शिक्षण वगैरे?
शिक्षण काय नाही, हेच शिक्षण काय नाही.
का का बरं नाही केलं? किती कमवता ह्याच्यातनं? ह्याच्यातनं किती कमवता
नाही आता आम्हाला काय कळते बघ, दादाच नाही.
तरी अंदाजे? एक एक मेंढा कितीला असतंय?
पंधरा जाते, वीस जाते.
पंधरा वीसला एक.
होय
किती हा दोन हजार आहेत म्हणले आता हे.
होय, दोन.
चांगलं आहे, चांगलं आहे. कष्टाचं जीवन आहे. होय सर,
होय ना.
एकदम कष्टपूर्ण आयुष्याची, काय म्हणते, संघर्षाचं जीवन.
होय की.
अरे का बरं जात नाही? लाजाला कशाला?
ए ನಿನಗೆ
ಮರಾಠಿ ಬರಲ್ಲ, ಮರಾಠಿ ಮಾತಾಡಕ್ ಬರ್ತದೇನು?
कन्नड माताडणी राहू द्या काकू, तुम्ही या.
मी नाही बाबा,
अहो काकू तुम्ही या,
माझं नवरा दारू कसा आहे,
तुम्ही बोला काकू, तुम्ही छान बोला लागलाय.
मालक चांगला नाही, दारू कसा आहे ते, आणि कुठं बघू आणि गटल्या लिहून दमा मारायला नको, माझं नको.
<laughs> बर बर चाल.
ह्याचं काढून द्या.
हा हा. काय म्हणजे तुमची गोष्ट सांगा, काय करता तुम्ही?
आम्ही वाटतं साहेब असं मेंढ्या राखतच येणार, मेंढ्या राखायची.
मतदान कुठलं आहे तुमचं?
आमच्या चिक्कोडी तालुक्यात जातात.
जाता मतदानाला? कोण आहे आमदार?
आमचा आमदार हे आहे सीताराम.
या तुम्ही. हां, सिद्धरामय्या.
हां,
केले ते तुमच्यासाठी काय काम? तुमचं कर्नाटकमध्ये येत आहे काय महाराष्ट्रात येत आहे?
आमच्यासाठी हे कर्नाटकमध्ये येते साहेब.
तिकडचं आहे का?
हां, चिक्कोडी तालुका बेळगाव जिल्ह्यामधला आहे.
बेळगावमधले आहे का तुम्ही? त्यांनी निपाणीचे, तुम्ही चिकूडचे.
सगळं आम्ही एकत्र तिथंच घर आहे, निपाणी चिक्कोडी जवळ जवळ.
म्हणजे या की तुम्ही पण या या.
बरं आहे.
अरे या हो. चांगलं दिसायला टोपी बिपी घालून तुम्ही मस्तपैकी.
आमचं दान मला काही होय.
हा, म्हणजे तुम्ही कुठले?
आम्ही बी लिपाणीचं,
निप तुम्ही निपाणी, त्यांनी निपाणी, ह्यांनी चिकूडचे.
चिकोडीचं इथं जवळ आहे सगळं आहे तिथं चार पाच गावचे आहे.
हा, अजून कोण कुठले कुठले आहे ते? निपाणी कर्नाटकमधलं हा ना?
कर्नाटक आहे, चिकोडी बी कर्नाटक आहे.
हा
सगळं चार गावचे तिथं आम्ही सोडून तिकडं आलो आहे.
हा हा हा
हे आता जरा मेंढराची चा चारा तिकडं पाऊस जास्त असते म्हणून इकडं चारासाठी आलो.
चाऱ्यासाठी फक्त.
आणि एक दोन महिन्यात असं काय आता काय करायचं, मेंढराशी आमची अगोदर तर ते देवाने दिलेलंच आहे, मग त्याच्यातलं आम्ही तसंच चालवत चाललो आहे.
आता हे एवढे लेकरं आहेत, ह्यांच्या शिक्षणाचं कसं? हा, शिकवायचं. आता बिरदेव जे झालेत ना तुमचे I S, हा ढोणे, मग पोरं शिकले तर मग ते पण I S होतील, त्यांना शिकवायचं की.
झाले की डोने आमचं सगळे खरं हेला आम्हाला बंद करायला येत नाही ना मेंढरा
हे करायला येत नाही बरं आहे, त्यांनी पण करत करतच शिकले की. पण ह्यांना शाळेला वगैरे पाठवायचं, जरा संघर्षाचं जीवन जरा जरा कमी करण्याचा प्रयत्न करायचं.
करत करत घालायचं आता काही मेंढरासाठी जरा हाय
ನಮ್ದು ಇದೇ ಸಾಲಿ.
हम्म.
ಕನ್ನಡ ಮಾತಾಡ ಮಾತಾಡೋಣ.
थोडं थोडं शिकून आलेलं आहे.
काय चालत
काय ना आता तुमचं मेंढरासोबत एवढं?
ते अगोदरचे ते वडिलाचे काय त्याच्यावर हौस आहे का नाही, तसं आम्ही चालवत चाललंय.
हा
आणि आमचं साहेब आमचं जीवन आहे याच्यावरच आहे.
हा, जीवन आहे ते मान्यच आहे.
हे तुमची कसं ती आता शाळा शिकून तुम्ही नोकरी त्या कंपनीवर ह्या कंपनीवर तुम्ही तुम्ही कसं म्हणता सगळ्यांना पैसे मिळवायसाठी, आमच्या ह्या मेंढरासाठी चार गावून फिरवायचं खरं या ह्याच्यातलं आम्ही मिळवून ती मूक जनावर हिंडवून आमच्या ह्याच्यात
हा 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 हम्म. एवढी माया लावायचं पुन्हा विकायचं, वाईट वाटत नाही आहे ना?
वाढते की वाढते
खरं पैसा हे करतोय साहेब, पैशासाठी.
हा, उदरनिर्वाहासाठी करावं
खरं पैसे हे करते, पैशासाठी जरा
हा.
लागतंय.
होय
संघर्षाचं जीवन आहे. लय प्रवास आहे तुमचा, लय लांब आला निपाणीवरनं
खरं.
हो, चालत चालत
चालत चालतच
आता दोनशे पन्नास किलोमीटर आम्ही इथं आलो आहे.
चालतच
होय, अजून तरी पण नाही म्हटलं तर एक शंभर किलोमीटर आम्ही पुढे जातो, सोलापूरपर्यंत आम्ही जातो, दरवर्षी जातो.
पुढे जाणार दरवर्षी. दरवर्षीचा सोलापूर. असा काय वाईट प्रसंग आलाय का कधी तर असं
येते येते
वाईट येते की येते.
दररोज?
आता बघा असं रान असलं तर आम्ही बकरी सोडा जातोय, हिंडवा येते, त्या शेतकऱ्यांना मला मारायचं, बडवायचं, मेंढी बांधून घालायचं, असं काय तर ते मेंढी चारला तर दंड बसून घ्यायचं, दंड मेंढी धरून जात्यात, मारत्यात,
हा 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 एक मेंढा बिंडा घेत असतील. हा, मा कधी असं धमकी धमकी देऊन एक घेऊनच गेले मेंढी,
जाते जाते जाते.
तसं ते काय पाया
मग तो तवा काय करता?
तेव्हा असं तुमच्यासारखं कोण चार माणसं असले तर बोलवायचं, विचारायचं, सांगायचं,
पडणार
हम्म.
मग ते काय सोडून देतात,
त्यांनी सोडून देते ते.
हा,
असं चालतंय.
लय त्रास होत असेल.
लय हे बारकं पोरं बिरं बायका घेऊन आम्ही लय फिरायचं म्हणजे ते लय हल्ला आहे
हा
आम्हाला कसं आहे माहिती आहे साहेब, ह्या गटारला चाललं तर येऊन मारणारच आम्हाला.
खरं. काय ही बिरोबाचं आमचे काय आहे का नाही, तसं आम्ही चालवत चाललोय.
हा आता तुमचं नेता काय काम करत नाही का ह्याच्यावर?
ते हिच्यावर काय कुठले काम करायचं.
नाही आता असं तो आता आता आमच्या इकडं पडळकर करतात ना,
हां, आता पडोलकर हे आम्हाला जरा धनगरला समज संस्कार आहे त्यांची, नाही ते थोडे आमचे सं कर्नाटक म्हणजे आमचे सिद्धरामय्या आहे.
स- हाय मदत आहे. तिकडं कोण आहे नेता कर्नाटकात असं?
हो, कामं करते ती मेंढराशी मेलं पेलं त्याच्यावर काय लोन आहे, ती सबसिडी काय तर आम्हाला घालतात तिकडं.
सिद्धरामय्या करते तुमच्यासाठी कामं? तुम हम्म हम्म. किती भेटते सबसिडी?
ती बकर मेला तर दहा हजार, मेंढी मेला तर पाच हजार मिळते आम्हाला.
मिळतंय. नाही, चांगलं आहे की.
तसं आहे इकडे बी महाराष्ट्रामध्ये ते पडोलकर दादा ना सगळं संवाद कर.
हम्म. स्त्रियांचं जीवन लय अवघड आहे तुमच्या तिथं.
होय, अवघड आहे.
हा, त्यांना स्वयंपाक करायचं तुमच्यासाठी, पुन्हा फिरायचं, रिस्क मध्ये एवढं यायचं.
मग काय करायचं ना, रिस्कमध्ये यायचं ते.
हा, संघर्ष आहे. अजून काय म्हणताय म्हणजे शेती
अजून नाही बघ असं शेती थोडं थोडं आहे.
काय लावता शेतात?
ते काय जर ऊस, शेंगा, मक्का एवढं ते आहे वडिलांना घरात नाही कोण माणसं नसले तर कोणाला
मग ते कोण सांभाळते घरात? आता समजा तिकडे काय अतिप्रसंग झाला, कमी जास्त झालं तर इथनं कोण जाणार?
आम्ही जाऊन यायची, जाऊन
एकटं एकट दोघं जाऊन येणार फक्त. आता समजा काय वाईटच झालं,
वाईट झालं तर कोण तर आम्ही चार गावची या त्याला आहे त्यांच्यात माणसं माणसं असले तर त्यांच्यात एक माणसं ह्याच्यात लावायचं, आम्ही तिकडं जायचं सांभाळून एक दोन तीन दिवस जाऊन आणि यायचं.
हम्म सांभाळून घ्यायचं एकमेकांना. हम्म. किती मेंढ्या आहेत हे?
एक दोन हजार असेल.
दोन हजार मेंढ्या. आता हरवलं तर कसं मोजताव कसं रोज?
हां, आम्ही वर्षानं पाडव्याला एक दिवशी मोजतो.
रोज मोजत नाही.
नाही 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 हां नाही नाही ओळखते की गेलेलं ओळखते का जर हुडकायचं गावलं तर आमच्या नशीब.
आता हरवलं हरवलं, गेलं तर गेलं तिकडच. हां, फक्त पाडव्याला एकदाच मोजायचं, नंतर न मोजायचंच नाही.
एक नाही नाही नाही
म्हणजे बघा सर, किती संघर्ष आहे, आयुष्य किती संघर्षपूर्ण आहे. आणि आपल्याला वाटतं की आपलाच संघर्ष लय मोठा आहे.
होय.
म्हणजे संघर्षाच्या गोष्टी एवढ्या आहेत ना, या फिरत्या फिरत्या गोष्टी, की आपण इमॅजिन करू शकत नाही की बाबा एवढा संघर्ष आपल्या जगण्यामध्ये असू शकतोय. आणि आपण थोड्या काही गोष्टींचं कमी जास्त झालं की आपण त्याचा बाऊ करतो आणि म्हणतो की माझ्यावर एवढं मोठं संकट कोसळलंय. आणि ही लोक एवढं कष्ट करून फक्त मेंढ्यांना वाचवण्यासाठी तीनशे चारशे किलोमीटरचा प्रवास करतात आणि पुन्हा पाऊस संपल्यावर तीनशे चारशे किलोमीटरचा प्रवास करत ते त्यांच्या गावी निघून जातात. चला, धन्यवाद सर. यांच्याकडून चहा ऑफर झालाय, चहा घ्या.
मैं मैं चलले त्यामध्ये खरा
मी थोडासाच घेतो बरं का.
तर या मेंढरा दुधाचा
पिऊन बघा दादा चहा तुम्ही.
नाही नाही, थोडा घेतोय मी, घेतोय मी.
चहा
<laughs>
बंदच असते शक्यतो चहा.
चहा आम्ही पितच नाही, पण आता इथं घ्यायला लागलोय आम्ही.
जेव्हा
तर तर चल
हम्म.
येली टाकायची
नाही.
मेंढ्याच्या दुधांचा चहा.
किती मला किती नाही दिला.
मित्रांनो, अशा अनेक गोष्टी आहेत आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये किंवा प्रत्येक ठिकाणी की जी एक फिरती गोष्ट होऊ शकते आणि प्रत्येक गोष्टीला एक संघर्ष आहे, प्रत्येक गोष्टीला एक अर्थ आहे. आता ह्या मेंढपाळांची जी गोष्ट आहे ना, ती संघर्षाची गोष्ट आहे. त्यामध्ये प्रेम पण दिसतंय. त्यांच्या ज्या मेंढ्या आहेत, जे जनावर आहे त्यांचं, त्या मेंढ्यांप्रती त्यांचं प्रेम दिसून येतंय की बाबा मी माझ्या मेंढ्यांसाठी दरवर्षी चारशे किलोमीटरचा प्रवास करणार, मी माझ्या मेंढ्यांना वाचवणार आणि पुन्हा माझ्या मेंढ्यांना घेऊन माझ्या मातीपाशी पण जाणार, मी माझ्या मातीवरही मी प्रेम करणार. हेच दाखवणारी ही गोष्ट होती. आणि बघूयात आता आषाढीच्या निमित्त आपण चाललोय पंढरपूरला. आषाढीमध्ये आपल्याला अजून कोणत्या फिरत्या गोष्टी सापडतील.